जनतेचा आवाज ट्वेंटी फोर सेवन न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया विशेष बातमीपत्र. जिल्हा परिषद शाळेच्या माजी विद्यार्थ्यांचा स्नेह सोहळा संपन्न. लोहा तालुक्यातील कलंबर येथील जिल्हा परिषद शाळेमध्ये शिक्षण घेणाऱ्या माजी विद्यार्थ्यांचा स्नेह सोहळा सोहळा संपन्न झाला. या सोहळ्यामध्ये इसवी सन दोन हजार दोनमध्ये शैक्षणिक वर्षात शिक्षण घेतलेल्या सर्व विद्यार्थ्यांची उपस्थिती होती. या स्नेह सोहळ्यामध्ये तत्कालीन शिक्षकांनी मार्गदर्शन भाषणामध्ये जुन्या आठवणींना उजाळा दिला, आपल्या जुन्या आठवणी ताज्या केल्या. सध्या विविध क्षेत्रामध्ये कार्यरत असलेल्या जिल्हा परिषदेच्या माजी विद्यार्थ्यांनी स्नेह सोहळ्याच्या माध्यमातून एकत्रित येऊन साजरा केलेल्या या स्नेह सोहळ्यामध्ये सदरील शाळेचे वातावरण प्रफुल्लित झाले होते. सदरील स्नेह सोहळा उत्साहात संपन्न झाला.
तुम्ही जमला सरांचं चांगलं वाटतं, तुमचा अनुभव शेअर करा.
अनुभव सगळ्यांनी आता म्हणजे सगळ्यांनी मिळून छान झालं, सगळ्यांनी एकत्र आणलं, त्याच्यामुळं सगळ्यांच्या भेटीगाठी झाल्या, सगळे एकमेकांना ओळख होती, त्याच्यामुळं आम्ही सगळेजण एकत्र आलो.
आज तुम्ही गेले जो बावीस वर्षानंतर सगळे एकत्र आलो, काय वाटतं तुम्हाला?
खूप आनंद झाला आणि म्हणजे असं वाटलं नाही की कधी आम्ही
ग्रुप या ठिकाणी जमलेला आहे.
इतका आज इतका आनंद होतोय का, जीवनामध्ये पहिलीच वेळ आहे आमची. जसं आम्ही शाळेत राहत होतो तसंच आज आम्हाला असं वाटते ना की मी जसं काय दहावीच्याच वर्गात आहे. सगळे मित्र मैत्रिणी एवढं सुंदर आणि इतकं छान वाटते, एवढा आनंद माझ्या जीवनामध्ये कधीही येणार नाही इथून पुढं, मला असं वाटतं.
सर्व या ठिकाणी आपला ग्रुप जमला आहे, आपण काय सांगशील?
म्हणजे काय, एकमेकाचे अनुभव घ्यायचे, सर्वांचे विचार, कोणाचे उद्योगधंदे काय चालले हा परिचय आपण घेणार, सगळा विचार वगैरे मांडणार आपण त्यांच्यासोबत.
या ठिकाणी सर्व मैत्रिणी किंवा मित्र या ग्रुपमध्ये किती लोक आहेत?
बहुतेक आपण साठ सत्तर जण असतो.
साठ सत्तर हो, सगळे मिळून.
या सर्वांना आपलं काय आव्हान असेल, काय सांगशील स्नेहसंमेलन निमित्तानं?
असं काय आव्हान वगैरे नाही, म्हणजे आम्ही असं स्वखुशीने एकत्र जमा झालो आणि आनंद वाटतो.
स्वामी विवेकानंदांच्या जन जयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा. आणि असा योगायोग, असा योग घडला बावीस वर्षानंतर, या गोष्टीचा आनंद आहे. आणि भविष्यामध्ये कधी कुठेही राहिलो तर कधी जरी भेटलो तर ब- आपले वर्गमित्र आहेत या गोष्टीचा अभिमान वाटणार. दोन गोष्टी काय ना बोला एवढी इच्छा राहणार. आज
सर्वजण आपण मित्र जमलो तर काय सांगणार?
सर्वांना आव्हान आव्हान काय नाही बा
सर्व मित्रमंडळी जमलं कसं वाटतं तुला आम्हाला सगळे खूप दिवसाच्या नंतर भेटायच्या नंतर?
नाही, बावीस वर्षानंतर भेटलो, असा योग वर्ल्ड रेकॉर्ड गिनीज बुकामध्ये नोंद असा दिवस असता, असं एवढं म्हटलं तरी माझा खूप आनंदाचा दिवस आहे.
आज दोन हजार दोनच्या बॅचच्या माजी विद्यार्थी मेळाव्याचे या ठिकाणी आयोजन केलेलं आहे, म्हणजेच गेट टुगेदरचं आयोजन केलेलं आहे. त्यानिमित्त आम्ही सर्व आमचे जे गुरुजन वर्ग आहेत, मित्र आहेत, मैत्रिणी आहेत आणि त्यांचे जे काही नातेवाईक पाहुणे आहेत या या ठिकाणी आम्ही एकत्र जमलेलो आहोत. आज एवढे सर्वजण बघून आम्हाला खरंच खूप आनंद होत आहे. अविस्मरणीय अशा क्षणाचे आज आम्ही साक्षीदार होत आहोत, त्याचा खूप आनंद आहे. कारण सर्व विद्यार्थी जेव्हा आमची दहावी झालेली होती सन दोन हजार दोन, त्यानंतर एवढं भव म्हणजे एकत्र कधी भेटलो नव्हतो. त्यांनी दहावीपर्यंत जे काही करत होते ते आम्हाला सर्व माहीत होतं, पण दहावीच्या नंतर तर त्यांचं आयुष्य बदललं, आमचंही आयुष्य बदललं, मग हे आम्हाला माहिती नव्हतं. त्यामुळं आज त्या गोष्टीचं आयोजन झालेलं आहे आणि हे एकत्र कार्यक्रम आम्ही करत आहोत. खूप आनंद होत आहे.
या ठिकाणी अं, राजमाता जिजाऊचा व विवेकानंदचा वाढदिवस आहे, त्या संदर्भामध्ये आपण काय आवाहन करशाल?
हिंदवी स्वराज हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजा छत्रपती यांना यांना प्रेरणा देणाऱ्या राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ यांची आज जयंती आहे आणि त्यांच्यामुळंच आज या मराठी मातीला स्वाभिमान मिळालेला आहे.
थोडं बंद करायला हवं.
त्यामुळे या मराठीची मराठी मातीत मातीत आम्ही जन्मलो ह्याचाही अभिमान आहे आणि मराठी मातीत एवढं मोठा कार्यक्रम करत आहोत आम्ही, त्यांना साक्षी ठेवून खूप आनंद होत आहे.
सर्व दहावीच्या आपण बॅचमध्ये एका जागी आलो, काय वाटते आपल्याला?
आज खूप आनंद होत आहे. खरं तर एवढा आनंद म्हणजे झालाही नाही, म्हणजे जेव्हा दहावी संपली आमची त्यापासून एवढा आनंद म्हणजे आम्ही साजरा केलो नाही. आजच्या म्हणजे आनंदाच्या क्षणाचं आज वर्णन करता येत नाही, अविस्मरणीय असा आमच्यासाठीचा क्षण आहे. आम्ही आज खूप खुश आहोत. म्हणजे आम्ही जे काही नियोजन केलेलं आहोत त्या नियोजनाला आम्ही पात्र ठरलो. सगळ्यांचा आनंद बघून चेहऱ्यावरचा आमचाही आनंद द्विगुणित झालेला आहे.
अगोदरच्या मैत्रीमध्ये आणि आताच्या मैत्रीमध्ये काय फरक वाटतो तुम्हाला?
अगोदरची मैत्री ही निस्वार्थ होती आणि आताची ही मैत्री तशी आहे, पण थोडंसं प्रत्येकाला आता वेगवेगळं त्यांचं क्षेत्र झालेलं आहे. आमचं लग्न झालं आहे, त्यांचं लग्न झालेलं आहे, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी आता एक थोडंसं सगळे वेगवेगळे झालेले आहेत आणि तेच त्याच्या व्यवहारामध्ये आज ते पडलेले आहेत. त्यावेळेची मैत्री ही सकाळी दहापासून संध्याकाळी चारपर्यंत असायचीच, पण आता थोडंसं त्यांच्या त्यांच्या कामाच्या व्यापामुळं जसे ते तिकडं आहेत जस त्याच्या कामामध्ये, त्यामुळे तेवढा वेळ मिळू शकत नाही. आणि म्हणूनच आम्ही आज सोशल मीडियाच्या माध्यमातून सर्वांना एकत्र केलेलं आहे आणि जी मैत्री वर्गात होती ती आम्ही सोशल मीडियाच्या माध्यमातून पुन्हाही कंटिन्यू ठेवू आणि असाच आनंद जे काही येईल प्रत्येकाच्या वाट्याला सुखदुःख ते आम्ही शेअर करत जाऊ, असंच कार्यक्रम घेत जाऊ आणि प्रत्येकाला आनंद होईल. बस शेवटी एवढंच आहे जीवनामध्ये.
धन्यवाद.
विद्यार्थी माझे पहिलीपासून दहावीपर्यंत, आठवी ते दहावीला स्काउटचा कार्यक्रम घेतला मी यांच्याबरोबर आणि पहिली ते सातवीपर्यंत प्राथमिक शिक्षण दिलं.
बरं सर.
मला एवढा अनुभव आहे, एका दगडामध्ये दोन पक्षी मारल्यासारखे मला आनंद वाटतो.
बरं सर.
स्वामी विवेकानंदाची जयंती आणि जिजाऊ मातेची जयंती ही आणि या मुलांचं स्नेहसंमेलन बघून मला पूर्व नव जरी वय माझं झालं असलं तरी आज नवयोग सगळं मला प्रोत्साहन वाटत आहे.
जयंती.
आणि या मुलाने हा कार्यक्रम घडवून आणला आणि सुदिन सुमंगल भाग्य कलंबरचं समजितो मी की या मुलाने कार्यक्रम असा घडवून आणून असा विद्यार्थ्याचं स्नेह संमेलन घेतलं. तसंच हे हे मुलं आईवडिलाला सुद्धा देखील अशा पद्धतीनं सांभाळतील अशी माझी आशा आहे. आणि हिचं पूर्ण आणि ही इच्छा माझी पूर्ण हो, मी ही देवाला ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
एवढे विद्यार्थी तुमच्या समोर आहेत, हजार, काय वाटतं तुम्हाला याच्या संदर्भात?
एवढे विद्यार्थी आहेत हे पूर्ण माझ्याजवळ एकदम आनंद, मला तर नवतरुण वातावरण वाटत आहे एकदम, की आता इतकं वय थकलेलं असलं तरी मुलं बघून मला आनंद वाटत आहे.
काही आनंद कसा? बरं.